नमस्कार, स्वागत आहे तुमचे Marathi Rasoiमध्ये. आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे काप. अगदी झटपट बनतात आणि चविष्ट लागतात. जेव्हा तुम्हाला भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. तर सर्वात आधी इथे मी काही बटाटे घेतले आहेत आणि ते आपल्याला सुरुवातीला सोलून घ्यायचे आहेत. बटाटे सोलून झाल्यानंतर त्याचे आपल्याला बारीक बारीक काप करायचे आहेत. हे मध्ये कुठेही न कापता अगदी गोलाकाराचे हे काप बनवले आहेत. त्यानंतर कढई गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडं तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की इथे मी फक्त मोहरीचा तडका दिला आहे आणि जे बटाटे आपण काप करून घेतले होते ते त्याच्यामध्ये घालूयात आणि हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आत्ता आपण इथे थोडंसं मीठ ॲड करणार आहोत. थोडं मीठ ॲड केल्याने ह्याला थोडंसं पाणी सुटतं आणि त्या वाफेमध्येच हे बटाटे व्यवस्थित शिजले जातात. तर आपण आता हे 2 मिनटासाठी झाकून ठेवूयात. आता ह्याला एक वाफ आली आहे. पाहू शकता थोडेसे बटाटे नरम झाले आहेत पण ते शिजलेले नाही आहेत. आपण हे थोडेसे ना दाबून बघूयात. तर हा बटाटा अजून थोडा कच्चा आहे, तर त्यासाठी पुन्हा एकदा आपण इथे 1 ते 2 मिनटासाठी ह्याला वाफ देऊन घेणार आहोत. आता या ठिकाणी आपला जो बटाटा आहे तो व्यवस्थित वाफून निघलेला आहे. तर इथे आपण लाल मिरची पावडर टाकतोय, थोडीशी हळद आणि मीठ. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि हे हलक्या हाताने आपल्याला हलवायचं आहे. आता यामध्ये चिरलेली कोथिंबीर ॲड करणार आहोत आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घेणार आहोत. आपले बटाट्याचे काप रेडी आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा Marathi Rasoiला आणि आपण पुन्हा एकदा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.